एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 20 वर्षांचा राजकीय संघर्ष, दोन कुटुंबांमधील राजकीय संघर्ष हा dharashiv जिल्ह्याने अनुभवला आहे आणि महाराष्ट्राने तो पाहिला आहे. पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने दोन कुटुंबांमधील राजकीय संघर्ष महाराष्ट्राला दिसणार आहे. नमस्कार, मी Dharmraj Hallale, Lokmat रिजनल डायरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत धाराशिवमधून अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने पुन्हा एकदा ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. उद्धव ठाकरे सेना गटाचे ते उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत आणि ते दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये निवडणुकीला उभे आहेत. त्यांच्या विरोधामध्ये महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. जागा भारतीय जनता पार्टीला सुटेल की अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला सुटेल याची चर्चा शेवटपर्यंत सुरू राहिली. पालकमंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या कुटुंबातील धनंजय सावंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले. तसे झाले असते तर शिंदे सेनेलाही जागा सुटली असती, परंतु भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये शेवटपर्यंत चर्चा चालली आणि त्याच्यामध्ये ही जागा अजित पवार गटाला मिळालेली आहे. अजित पवार गटाकडून उमेदवार म्हणून Archana Patil यांचे नाव समोर आलेले आहे. Archana Patil यांना उमेदवारी देण्यात येणार आहे, दिलेली आहे. कोण आहेत Archana Patil? Archana Patil या विद्यमान भारतीय जनता पार्टीचे आमदार rana jagjit singh पाटील यांच्या पत्नी आहेत. म्हणजे पुन्हा एकदा डॉक्टर पाटील आणि राजे निंबाळकर या दोन कुटुंबांमधली लढाई महाराष्ट्रासमोर असणार आहे. ही लढाई 2004 सालापासून सुरू आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं नाव डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि त्यांचे निकटवर्तीय पवनराजे निंबाळकर या दोघांमधील राजकीय संघर्ष हा 2004 सालापासून सुरू झाला. खरं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि पवनराजे निंबाळकर हे नात्याने चुलत बंधू आणि ते एकाच कुटुंबातील. पवनराजे हे स्थानिक राजकारण पाहायचे आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील हे राज्याचं राजकारण पाहायचे आणि कालांतरानं राजकारणातील काही वाद निर्माण झाले आणि त्या वादातूनच पवनराजे निंबाळकर हे 2004मध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या विरोधात निवडणुकीला उभे राहिले आणि त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील केवळ 484 मतांनी निवडून आले होते. तेव्हापासून काट्याची लढत आणि तेव्हापासून राजकीय संघर्ष अतिशय टोकाचा या दोन कुटुंबांमध्ये चालत आलेला आहे. दरम्यानच्या काळात 3 जून 2006 रोजी एक घटना घडली. पवनराजे निंबाळकर यांची हत्या मुंबईमध्ये कळंबोलीच्या परिसरात झाली. त्यानंतरही dharashiv जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघालं.
सबंध महाराष्ट्रभर या प्रकरणाची चर्चा झाली आणि ही घटनाच पुढचे 20 वर्ष राजकारणात सतत समोर येत राहिली आहे. जे आजही जेव्हा जेव्हा राजे निंबाळकर आणि डॉक्टर पाटील घराण्यातील उमेदवार एकमेकांच्या समोर उभे असतात तेव्हा पुन्हा त्याच घटना जनतेसमोर येतात आणि त्याची चर्चा होत राहते. ही कटुता इतकी वाढलेली आहे की दोन्ही कुटुंबातील सदस्य एकमेकांच्या समोर आल्यानंतर बोलत नाहीत, एकमेकांचा नामोल्लेख करत नाहीत. राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायम मित्र किंवा शत्रू नसतो असं जरी म्हणत असलो तरी dharashiv जिल्ह्यातील या दोन कुटुंबातील राजकारण मात्र त्याला अपवाद आहे. या दोन कुटुंबांचा संवाद नाही. जो काही संवाद काही महिन्यांपूर्वी झाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, omraje nimbalkar खासदार आहेत आणि rana jagjit singh Patil हे आमदार आहेत, यांच्या एका बैठकीच्या निमित्ताने दोघे आमने सामने आले आणि तिथेही दोघांमध्ये वाद झाला. म्हणजे जे काही भांडण झालं, जे काही संवाद झाला तो भांडणातून झाला, मात्र एकमेकांशी सुसंवादाचा असा प्रसंग दुर्दैवाने त्यांच्या संबंध 20 वर्षाच्या कारकिर्दीत आलेला नाही. आणि आता पुन्हा एकदा जी जागा शिंदे सेनेला जाईल, जी जागा राष्ट्रवादीला जाईल, जी जागा भाजपाला जाईल अशी जी महायुतीतनं चर्चा होती त्याच्यामध्ये ही जागा पुन्हा राष्ट्रवादीला जरी गेली असली तरी राष्ट्रवादीने भाजपाचे आमदार rana jagjit singh Patil यांच्या पत्नी Archana Patil यांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन त्यांना राष्ट्रवादीकडनं उमेदवार केलेला आहे. त्यामुळे पुन्हा दोन कुटुंबांचा संघर्ष अटळ आहे. आणि मागचा जर इतिहास पाहिला तर सतत हे दोघे एकमेकांना टक्कर देत आलेले आहेत. 2004च्या निवडणुकीमध्ये पद्मसिंह पाटील जसे खूप कमी मतांनी निवडून आले, त्यानंतरच्या 2009च्या निवडणुकीमध्ये मात्र rana jagjit singh Patil आणि पवनराजे यांचे सुपुत्र omraje nimbalkar यांच्या जी लढाई झाली त्याच्यामध्ये 2009मध्ये omraje nimbalkar निवडून आले होते. 2009मध्ये पराभव झाल्यानंतर 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र rana jagjit singh Patil यांनी बाजी मारली होती. म्हणजे लोकसभा, त्यानंतर विधानसभा या प्रत्येक निवडणुकीत हे दोन कुटुंब जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत. आणि 2014 नंतर 2019ची लोकसभा निवडणूक आली, त्या लोकसभा निवडणुकीमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि rana jagjit singh Patil पुन्हा एकमेकांच्या विरोधात उभे होते. त्यावेळेला omraje nimbalkar हे खासदार म्हणून शिवसेनेकडून निवडून गेलेले आहेत. त्यानंतरच्या काळात rana jagjit singh Patil हे भाजपामध्ये गेले. योगायोगाने हे दोन्ही लोक भाजपामध्ये ते होते आणि ते शिवसेनेमध्ये होते. त्या काळामध्ये ती युती होती त्यांची, तरी सुद्धा ते दोघे एकत्र कुठेही आले नाहीत. जेव्हा केव्हा प्रसंग आला त्यांनी एकमेकांचा नामोल्लेख करण्याचं टाळलं आणि तो संघर्ष हा कायम राहिलेला आहे. आता 2024च्या निवडणुकीत शक्यता अशी वर्तवली जात होती की omraje nimbalkar यांच्या विरोधामध्ये डॉक्टर पाटील यांच्या घरातील सदस्य देण्याऐवजी दुसरं कोणीतरी निवडणुकीला उभे राहील अशी शक्यता असताना, अशी चर्चा होत असताना पुन्हा त्यांच्याच कुटुंबातील सदस्याला म्हणजे Archana Patil यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा दोन कुटुंबातील संघर्ष महाराष्ट्रासमोर राहणार आहे. या निमित्ताने एकच मुद्दा आहे, तो म्हणजे हा राजकीय संघर्ष, हा दोन कुटुंबातील सत्ता संघर्ष हा राजकीयच राहावा, तो कौटुंबिक पातळीवर उतरू नये एवढीच मतदार म्हणून लोकांना अपेक्षा असणार आहे. मात्र राजकारण मात्र या दोघांच्या भोवतालीच फिरत राहणार आहे. नमस्कार.